ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या प्रेमाखातर आलो. खरं म्हणजे या गावाला येण्याचं एक मुख्य उद्देश असं होतं की मागच्या वर्षी आम्ही पीक स्पर्धा घेतलेली होती आणि या पीक स्पर्धेमध्ये राज्यामधून जो काही मक्याचं जास्त उत्पादन घेणारा शेतकरी होता तो मला वाटतं ह्या गावामधूनच होता. आपलंच होतं ना, कुणाचं होतं? ह्याच गावातून आहे ना ते. हां, एकशे पासष्ट क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन, बरोबर आहे? किती? एकशे पन्नास क्विंटल. आणि एवढं उत्पादन आल्यानंतर त्या ठिकाणी ज्या वेळेला ते आमच्यासमोर आलं, आमच्या कमिटीसमोर, त्यावेळेला आम्हाला विश्वास बसला नाही आणि म्हणून मी थेट यांना फोन केला होता की बाबा तुम्ही नेमकं उत्पादन हे एवढं जे काही काढलेलं आहे याच्यावर विश्वास कसा ठेवायचा किंवा हे उत्पादन खरंच तुम्ही काढलेलं आहे का? मग त्यांनी आम्हाला समजून सांगितले की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी शेतीशाळा घेतली गेली, कृषी विभागाच्या माध्यमातून तंत्रज्ञान प्रसार केला गेला आणि शेतकऱ्यांनी ते भरभरून कसं आता ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे अजूनही आमचा विश्वास बसत नाही की इतकं उत्पादन जे आहे ते येऊ शकतं. आणि म्हणून थोडासा त्या निकालाला पण आम्हाला उशीर लागला, कारण काही निकाल आपण सांगितले आणि मग नंतर लोकांनी त्याच्यावर शंका व्यक्त केला तर असं व्हायला नको. पण अतिशय कौतुकाची आणि अभिनंदनाची गोष्ट आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा कृषी विभागामार्फत जे तंत्रज्ञान दिलेलं आहे त्याचा वापर करून इतक्या अडचणीच्या परिस्थितीत देखील चांगलं उत्पादन काढलेलं आहे. कारण मी पाहिली की आपली जी जमीन आहे ही जमीन अतिशय चुनखड्याची जमीन आहे आणि त्यामध्ये म्हणजे जमिनीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पादन जे आहे ते येऊ शकत नाही. आमचा हा जो काही कृषी संजीवनी मोहिमेचा कार्यक्रम आहे, आजचा हा दुसरा दिवस आहे आणि हा दुसरा दिवस कालचा आमचा जो होता तो उत्पादकता वाढीच्या अनुषंगाने विविध पिकामधल्या मार्गदर्शनाचा दिवस होता आणि आजचा दिवस जो आहे तो पौष्टिक तृणधान्य दिवसाचा आहे. आणि तो योग साधून देखील या ठिकाणी जी ज्वारीची शेतीशाळा झाली आणि ज्वारीमध्ये जे काही आपण चांगलं उत्पादन घेतलेलं आहे त्या निमित्तानं हे पाहण्याचा हा दिवसाच्या निमित्तानं योगाला या याबद्दल देखील मला आनंद होत आहे. कारण मी आपली पेपरामध्ये बातमी वाचली होती या शेतीशाळेच्या संदर्भातील आणि जे काही आपण पदार्थ केलेले आहेत त्याची देखील मी बातमी वाचलेली होती आणि वेताळ साहेबांनी पण मला सांगितलेलं होतं की या गावामध्ये कशा पद्धतीने ज्वारीचं काम चाललेलं आहे. आणि आपण सर्व शेतकरी अभिनंदनास आणि कौतुकास पात्र अशा करता की आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रातली ज्वारी यापूर्वी प्रसिद्ध होती. जे आपलं ज्वारीचं जे क्षेत्र होतं खरीपामधलं हे जवळजवळ दहा बारा बारा एक लाख हेक्टरपर्यंत होतं, ते आता कमी कमी होत अगदी तीन चार लाख हेक्टरपर्यंत आलेलं आहे. आणि रबीच्या ज्वारीचं जे क्षेत्र होतं ते पंचवीस लाख हेक्टरपासून तेरा चौदा लाख हेक्टरपर्यंत इतकं कमी झालेलं आहे. कारण साहजिकच आहे, शेतकरी इतर जे काही फायदेशीर पिकं आहेत त्या पिकाकडे वळालेला आहे आणि ह्या पिकांमध्ये थोडीशी उत्पादकता कमी असल्यामुळं ह्या या पिकाचं क्षेत्र जे आहे ते थोडं मागं पडलेलं आहे. पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर फार मोठ्या प्रमाणात या तृणधान्यांना महत्त्व आलेलं आहे. त्यात ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी, रागी, राळा ही जी काही पिकं आहेत की ज्याला शासनाने आता ती तृणधान्य असं नाव न ठेवता पौष्टिक तृणधान्य अशा पद्धतीने त्याचं ऑफिशियल नाव जे आहे ते केलेलं आहे. जसं आपण सोयाबीन, भुईमुगाला गळीत धान्य पिकं म्हणतो, तसे या पिकाला आता ते पौष्टिक तृणधान्य म्हणून नाव ठेवलेलं आहे. आणि नाव ठेवायचं कारणच हे आहे की या धान्यांच्या मध्ये जी काही आपल्या शरीराला आवश्यक असलेली जीवनसत्व आहे ती मुबलक प्रमाणात आहे आणि याचा याचं जे काही सेवन आहे ते आजकाल फार कमी व्हायला लागलेलं आहे. शहरीकरण वाढलं असल्यामुळे, शहरामध्ये ते उपलब्ध होत नसल्यामुळे, त्याचं क्षेत्र कमी होत असल्यामुळे देखील याची उपलब्धता कमी झालेली आहे. आणि म्हणून या दिनाच्या निमित्तानं एक शासनाचं धोरण आहे की या पिकांना जो आहे हा फार मोठ्या प्रमाणात वाव देण्याची गरज आहे आणि परत शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं. आता नुसतंच शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळून उपयोग नाही, कारण या पिकाच्या पासून शेतकरी लांब का गेला? एकतर ही कोरडवाहू पिकं आहेत, त्याची उत्पादकता जी आहे ती कमी आहे, बाजारात त्याला दर देखील कमी मिळत होता आणि म्हणून शेतकरी या पिकापासून लांब गेला. पण या या पिकाकडे परत जर शेतकऱ्याला वळवायचं असेल तर काय करावं लागेल? एकतर त्याची उत्पादकता जी आहे ती वाढवावी लागेल आणि याचं जर मूल्य संवर्धन करून आपण शहरामध्ये त्याची विक्री व्यवस्था चांगल्या पद्धतीनं उभी केली तरच शेतकऱ्याला हे पीक परवडणार आहे. आणि म्हणून हा संदेश घेऊन आम्ही चालू वर्षी हे जे काही पौष्टिक तृणधान्य वर्ष जे पुढचं वर्ष आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून युनोने जाहीर केलेलं आहे त्या निमित्तानं शेतकऱ्यांच्यापर्यंत संदेश घेऊन जातोय की या पिकामध्ये आपण उत्पादकता वाढवा आणि गटाच्या माध्यमातून एकत्रीकरण करून आपण याची जी काही थेट विक्री आहे ती थेट विक्री करा. आणि आपल्याला त्याचे परिणाम देखील दिसायला लागलेले आहेत. शासनाने या पिकाच्या ज्या काही एम एस पी आहेत म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किमती, त्या देखील वाढवलेल्या आहेत आणि आज मोठ्या प्रमाणात त्याची प्रचार प्रसिद्धी देखील होते. त्यामुळे शहरामध्ये देखील या ज्या पौष्टिक तृणधान्यांना फार मोठी मागणी जी आहे ती मागणी यायला सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे मी दोन महिन्यापूर्वी हैदराबादला गेलेलो होतो वेदार साहेब, आणि त्या ठिकाणी आपल्या राष्ट्रीय स्तरावरचं तृणधान्याचं मोठं प्रदर्शन जे आहे ते भरलेलं होतं. आपल्याला ऐकून कल्पना असेल की Indian Institute of Millet Research म्हणून हैदराबादला एक संस्था आहे की त्या ठिकाणी याचं फार चांगल्या पद्धतीनं संशोधन होतं आणि त्यांच्या माध्यमातून ती कार्यशाळा भरवली गेलेली होती. आणि मी त्या ठिकाणी पाहिलं की याच्यावर प्रक्रिया करणारे जवळजवळ पन्नास स्टॉल त्या ठिकाणी लागलेले होते आणि त्या प्रक्रिया करण्याच्या संदर्भातील ज्या काही मशिनरी आहेत त्याचे स्टॉल लागलेले होते. आणि आपलं राज्य वगळता इतर राज्यांनी फार मोठ्या प्रमाणात या पिकांना प्रोत्साहन देण्याचं धोरण ठरवलेलं आहे. आपल्या शेजारचं कर्नाटक राज्य असेल किंवा ओरिसा राज्य असेल त्यांनी त्यांचं स्वतंत्र मिलेट मिशन सुरू केलेलं आहे आणि याचे इतक्या पद्धतीचे बाय प्रॉडक्ट आणि जसं आपण केलेलं आहे तशा पद्धतीने कमर्शियली आता मोठ्या मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये उतरायला लागलेल्या आहेत आणि शहरामध्ये त्यांचं मार्केटिंग सुरू झालेलं आहे. कारण आता आपण पाहिलेलं आहे की शहरामध्ये जी काही आपली खाद्य संस्कृती आहे ती भात आणि गहू याच्या भोवतीच म्हणजे ती आता फिरायला लागलेली आहे आणि त्या माध्यमातून जी काही बैठी जीवनशैली आलेली आहे आणि अशा पद्धतीचीच खाद्य संस्कृती वाढल्यामुळे किंवा फास्ट फूडचा जमाना आल्यामुळे शहरामध्ये लाईफस्टाईल डिसिजेस जे म्हणतो ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामध्ये हार्ट अटॅक असेल किंवा शुगरचा प्रॉब्लेम असेल आणि इतर काही स्थूलपणा असेल, हे जे काही हे आजार वाढलेले आहेत त्याच्यावर जर उपचार नीट करायचा असेल तर आपल्याला या पौष्टिक तृणधान्याचा प्रचार आणि प्रसार करावा लागेल आणि प्रत्येक नागरिकाने त्याचं सेवन जे आहे ते सेवन वाढवलं पाहिजे. आता ही पिकं पूर्वी आपल्या शेतात होती, तुम्ही तुमच्या गावामध्ये अजूनही ज्वारी पिकवता ही आनंदाची गोष्ट आहे, पण पूर्वीपेक्षा निश्चितच ते कमी झालं असणार आहे आणि त्याचं क्षेत्र काही ऊसाखाली गेलं असणार आहे, काही द्राक्षाखाली गेलं असणार आहे, काही आणि इतर पिकाखाली गेलं असणार आहे. तर हे क्षेत्र जे आहे ते आता आपल्याला टिकवून ठेवण्याचं चॅलेंज मोठ्या प्रमाणात आहे आणि हे जर टिकवून ठेवायचं असेल तर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला चार पैसे कसे जास्त मिळतील हे याचा देखील विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून स्मार्ट जी योजना आहे या स्मार्ट योजनेच्या माध्यमातून आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये याचं Indian Institute of Millet Research जी हैदराबादची संस्था आहे त्याच्या माध्यमातून एक प्रशिक्षण केंद्र ज्याला इन्क्युबेशन सेंटर म्हणतात ते देखील तिथं स्थापन केलं जाणार आहे आणि जे बचत गट यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करणार आहेत त्या व्हॅल्यू ॲडिशन करणाऱ्या बचत गटांना त्या ठिकाणी पूर्ण प्रशिक्षण आणि त्यांचा ब्रँड विकसित करण्याकडे जे काही अनुदान किंवा ज्या योजना आहेत त्या योजना राबवल्या जाणार आहेत. आपली P M F M E जी योजना आहे त्यामध्ये देखील दहा लाख रुपयापर्यंतचं प्रक्रियेकरता अनुदान आहे. इतर काही स्मार्टमधल्या आपल्या योजना आहेत. जर आपण शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली तर एक चार पाच कोटी रुपयेपर्यंत जर आपण जर प्रोजेक्ट केला तर साठ टक्क्यापर्यंतचं अनुदान त्या स्मार्टच्या योजनेमध्ये आहे. तर अशा भरपूर योजना आहेत आणि या पिकांच्याकडे आता आपण वळलं पाहिजे आणि याच्यातून जो काही लाभ आहे तो आपण घेतला पाहिजे. मला आनंद झाला की मगाशी खंडागळे यांनी या ठिकाणी सांगितलं की त्यांनी शेतकऱ्यांचा गट स्थापन केला आणि या गटाच्या माध्यमातून ज्वारीची विक्री आणि त्याची प्रक्रिया केली, ही फार चांगली गोष्ट आहे. त्या माध्यमातून जर आपण समूहाच्या माध्यमातून या गोष्टी केल्या तर काही गोष्टी आपल्याला सुलभ होतात आणि मग प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्यामध्ये त्रास घेत बसण्यापेक्षा जर समूहाने जर काही गोष्टी केल्या तर आपल्याला त्याचा फायदा देखील चांगला मिळू शकतो. त्याच समूहाचं तुम्ही रूपांतर शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये करा आणि ज्या काही विविध शासनाच्या योजना आहेत त्या योजनांचा आपण या ठिकाणी लाभ घ्या. हाच संदेश मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. मी या ठिकाणी आमचे जे काही कृषी अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचं विशेष अभिनंदन करतो, कारण अजितराव असतील किंवा आमचे तालुका कृषी अधिकारी असतील, आपले कदम साहेब असतील, बेताळ साहेब असतील, या सर्वांनी मी सकाळपासून पाहतो की जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन हे मार्गदर्शन करण्याचं जे काही धोरण आखलेलं आहे त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय. जागेजागी शेतकऱ्यांच्या मध्ये एक आत्मविश्वास त्या शेतीबद्दल आलेला आहे आणि त्यांची गोडी जी आहे ती वाढलेली आहे आणि उत्पादकता वाढण्यामध्ये देखील फार मोठा त्याच्यामध्ये म्हणजे त्याचा रिझल्ट जो आहे तो दिसून येतोय. या ठिकाणी आपल्याकडं डिग्रज संशोधन केंद्राचे केंद्राचे देशमुख सर आहेत, त्यांनी संशोधन सोयाबीनमध्ये फार चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, फुले किमया, फुले संगम ह्या जे काही वाण आहेत ते वाण त्यांनी काढलेले आहेत आणि ह्या सगळ्या संशोधनाचं काम जे आहे ते शेतकऱ्यांच्यापर्यंत नेण्याचं काम त्या कृषी विभागाच्या आमच्या क्षेत्रीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं असल्यामुळं फार चांगले ते अभिनंदनास पात्र आहे. मी त्यांचं देखील अभिनंदन या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर वेताळ साहेब आभार समारंभ पुढे बोलणेच.
नाही, मी बोलत नाही, फक्त कार्यक्रम तुम्ही पुढे चालू ठेवा. सरांना आता बस असल्यामुळं आम्ही पुढे निघतो. तर तुमचा जो शेती शाळेचा तिसरा वर्ग आहे त्या तिसऱ्या वर्गाच्या अनुषंगाने बाकीच्या जे काही मुद्दे आहेत त्याची चर्चा तुमची सुरू ठेवा. सरांना पुढे जायचं असल्यामुळं आम्ही थोडंसं पुढे निघतो. तर तोडकर साहेब तुम्ही थांबा आणि पुढचा कार्यक्रम तुमचा चालू ठेवा.
ठीक आहे सर. लोकांना पण हे शेतकऱ्यांना सेंद्रिय हे वापरलेलं आहे. हे साहेबांनी थोडंसं फेसबुक पाठवलं मला आणि मी थोडासा अभ्यास वगैरे करून ह्या शेतकऱ्यांना शिकवलं कसं
बरं. होय, आणि ह्याला काय मशिनरी वगैरे घेतली?
मशिनरी फक्त ह्याला घेतलेलं आहे. हे सगळं
हो.
तुम्हाला देणार मी, देतो देतो आता काय झालं आहे की आपल्याकडे मुख्यत्वे अशा पद्धतीनं म्हणजे तुम्ही बघितलं मगाशी तर से सगळे म्हणजे सेंद्रियचा वापर करून हिरवळीची खते असतील अशा पद्धतीने हे
आता ते I M R जाऊन आल्यानंतर कॉन्फिडन्स वाढला आता लोकांचा.
सगळे जैविक
ह्यांनीच बनवले शेती शाळेमध्ये त्यांनी मार्गदर्शन दिलं.
शेती शाळेत मार्गदर्शन आणि आता हे अशा पद्धतीने बॉटलमध्ये हां
मशीन तयार करून दिले त्यांना.
अशा.